हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सकाळचा टायमिंग आहे आणि हो, शुभ सकाळ. सगळ्याजणी कसे आहात? काल जो व्हिडिओ होता ना त्या व्हिडिओचा फार गोंधळ होता. काल बऱ्याच जणींना व्हिडिओ गेला, बऱ्याच जणींना गेला नाही आणि काही जणींना तर व्हिडिओ दिसला पण नाही आहे आणि काही जणींना दिसला, त्यांनी बघितला. पण बऱ्याचशा मला कमेंट आल्या, मेल आल्या की ताई व्हिडिओ काय येत नाही आहे, दिसत नाही आहे. मला तर सुरुवातीला माझाच व्हिडिओ मला दिसेना झालता. नंतर एक तासाभरानं पुन्हा तो मला दिसला, मग तो मी पब्लिश केला, मग तो बऱ्याच जणींना दिसला, बऱ्याच जणींना दिसला नाही. खूप कमेंट होत्या. मग मी सरळ कम्युनिटी टाकलेली, प्रॉब्लेम जो काय होता तो मी शेअर केलेला होता. असं नंतर फायनली संध्याकाळी साडेसातला तो बऱ्याच जणींपर्यंत गेला आणि बऱ्याच जणींनी बघितला. आणि ते जेव्हा मी कमेंट वाचत होते ना, मी विचारात पडले की खरंच मी जो हा व्हिडिओ दिला ना तो योग्य, मी योग्य केला असं मला वाटायला लागलं. जेव्हा मी कमेंट वाचत होते ना तेव्हा मला बऱ्याच जणींचं ती काय काय स्थिती आहे ती कळली आणि त्यावेळेला मनाला एक समाधान मिळालं की बरं झालं आपण ही गोष्ट शेअर केली. बऱ्याच वेळेला काय होतं ना की बोलायचं भरपूर असतं, पण सोशल मीडिया, अरे कुठं हे सांगत बसा, कुठं ते बोलत बसा. पण मला असं वाटतं की माझ्यासारखी सगळीजण आणि सगळ्यांसारखीच मी, बरोबर? आपण माणसं आहोत, आपण प्रत्येकाचं जीवन, भले मी आज सोशल मीडियावर आहे, तुम्ही नाही आहे, बरोबर? पण प्रत्येकाचं लाईफ सारखंच असणार आहे आणि शेवटी आपण सगळी सर्वसामान्य माणसं, प्रत्येकाचं जीवन जे आहे ते मी डोक्यात ठेवते. माझं जे आहे ते तुमचं आहे, तुमचं जे आहे ते माझं जे आहे, वेगळं काही नाही आहे, बरोबर? मी ह्या गोष्टीतून मी तो शेअर केला आणि काल जेव्हा वाटलं, मी खरं सांगते तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याच दिवसापासून म्हणजे कालच्यापासूनच तुम्ही तुमच्यामध्ये बदल कराल ही पण मी आशा ठेवते. कारण एखादी गोष्ट मी शेअर करते तर मलाही वाटतं की बाबा खरंच तुम्ही त्याच्यामध्ये बदल करावा. जर तुम्हाला त्या गोष्टींचा त्रास होत असेल तर लवकर त्यातनं बाहेर पडा ताईनो. शेवटी घर, प्रपंच, संसार, तुमचं जीवन, तुमचं लाईफ सगळं तुम्हालाच बघायचं आहे, कुणीही बघणार नाही आहे, बरोबर आहे. त्यामुळं हॅप्पी राहा, मस्त राहा, सगळ्याजणी आनंदात राहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक सांगणं आहे की आनंदी राहा. छोटा असो मोठा असो, प्रत्येक गोष्टीत आनंद घेण्याचा प्रयत्न करा. आपलं आनंद राहणं जे काय आहे ते आपल्यावरच डिपेंड आहे. कोणी आपल्याला आनंदी करेल याची वाट बघण्यापेक्षा आपण स्वतः राहायचं, बऱ्याचशा गोष्टींना इग्नोर मारायचं. असो, मी आता माझ्या याला आलेले आहे. प्लस काल जे काय मी बोललेले होते की काही हायलाईट कमेंट, त्याची उत्तरं मी अशी रोज थोडी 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 देत जाईन. त्यातला प्रश्न आजचा असे होते जास्त भरपूर त्याला लाईक असे होतं की थोडंसं बजेटवरती बोलत जा, सेविंगवरती बोलत जा ताई, सेविंगबद्दल थोडंसं डिटेल्समध्ये सांगत जा, तू काय करतेस किंवा पोस्टाच्या. आता मी जुने व्हिडिओ शेअर केलेले आहेत, भरपूर आहेत माझ्यामध्ये, दोन तीन व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओच्या लिंक मी देईन. पण होता होईल तेवढं नवीन ताईंसाठी शॉर्ट पण सांगेन, पण तुम्ही ते व्हिडिओ बघा. लिंक दिल्यानंतर तुम्हाला कळेल की बाबा डिटेल्समध्ये मी ते शेअर केलेले आहेत. पोस्टाच्या सेविंग ज्या आहेत, आणि मी सांगताना पण एवढं सांगेन की शक्यतो अशा जागी इन्व्हेस्टमेंट करा की जिथं तुम्हाला अगदी डोळे झाकून तुमच्या पैशाची तुम्हाला गॅरंटी वाटेल की बाबा आम्ही जिथं गुंतवलेलं आहे किंवा जिथं मी सेविंग करते ते माझंच आहे, त्याला काही प्रॉब्लेम येणार म्हणजे होणार नाही. मी ह्या गोष्टी का बोलत आहे, बऱ्याच जणांना माहीत नसतं. बरेच लोक गोड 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 बोलून इन्व्हेस्टमेंट करायला लावतात, सुरुवातीला खूप आनाभाका करतात, असं करा तसं करा, एवढं मिळेल तेवढं मिळेल, आणि आपल्याला पण काय कळत नसतं, नॉलेज कमी असतं. कारण जसं मी तुम्हाला एकदा शेअर केलेलं आहे की पल्स दहा लाखाच्या वर लोक बुडलेले आहेत. आम्ही पण होतो त्याच्यामध्ये, मी, सागर वगैरे. पण मेन म्हणजे एवढंच की आम्ही जास्त पैसे इन्व्हेस्टमेंट नाहीत केले, कारण तेव्हा जास्त नव्हतेच ना. सुरुवातीचं जस्ट त्यांचं कॉन्ट्रॅक्ट, तो स्ट्रगल काळ, त्यामुळे एवढं काही नव्हतं. पण त्यावेळेला ना आपण म्हणतो ना पोटाला चिमटा काढायचा आणि पै पै साठवायचं, तो प्रकार त्यावेळेला केलेला होता. पण ते गेले, तेव्हापासून कानाला खडा लावला. कुठेही असू दे, सेव्हिंग अशा ठिकाणी करायचं की जिथं सरकारी आपला हक्क आपल्याला बिनधास्त आणि आपल्याला कुठेही वाटत नाही की बाबा काय प्रॉब्लेम येईल. म्हणून तुम्हाला एक सांगेन की शेवटी पोस्ट, सरकारी बँका या गोष्टींचा आधार घ्या. कुणी म्हणलं तुम्हाला आम्ही चार पटीने एक्स्ट्रा देतो, नको तुमचा पैसा तुम्हालाच ठेवा, अशा पद्धतीने का राहावा सांगते, कारण हे जमाना आणि हे युग आणि कोणावरती विश्वास ठेवणं म्हणजे सगळ्यात भयानक आहे. त्यामुळे कोणी गोड बोलून जर म्हणत असेल इथं गुंतव तिथं गुंतव, डबल होतील तिबल होतील, कुणाच्याही नादाला लागू नका. मी सगळे अनुभव घेऊन बसलेले आहे. जे अनुभव घेतलेले आहेत ना, भले थोडकं जाऊ दे, आपण म्हणतो ना की परमेश्वराच्या कृपेने जास्त जायच्या जागी थोडक्यात वाचलो, पण ते थोडकंसुद्धा आमचं त्यावेळेला खूप महत्त्वाचं होतं. भले देवाने आज त्याच्या डबल टिबल चौबल दिलं, त्याचा प्रश्न नाही आहे, पण शेवटी एक अनुभव आला. सेविंग चांगल्या ठिकाणी करा. पोस्टामध्ये काय काय करा सांगते मी. सुकन्या योजना ज्यांना मुली आहेत ना त्यांनी जरूर करा. एक महिन्याचं तुमची मुलगी असू दे, ती दहा वर्षापर्यंत, त्याच्या पुढं चालत नाही आहे. तुम्हाला महिन्याला दीडशे रुपयेपासून ना एक लाखापर्यंत तुम्ही टाकू शकता. तुम्हाला जेवढा हप्ता होता तेवढा तुम्ही टाकू शकता. आता पोस्टामध्ये जा आणि सुकन्या योजना त्यांना विचारा काय काय डॉक्युमेंट, जन्माचे दाखले वगैरे लागतात, जास्त लागत नाही डॉक्युमेंट वगैरे. आईवडिलांची आणि मुलांची झाली की झालं, खूप कमी डॉक्युमेंट लागतात आणि लगेच होऊन जातं. दुसरी म्हणजे काय तर एल आय सी वगैरे का म्हणजे करा, जेणेकरून तुमचं आपलं म्हणतो ना आपलं म्हातारपण सेफ राहण्यासाठी एल आय सी पण चांगल्या कंपनीच्या घ्या की जेणेकरून बाबा तुम्हाला गॅरंटी पाहिजे. चार लोकांचे थोडेसे अनुभव घ्या की बाबा हे चांगलं आहे का, बेस्ट आहे का. प्लॅन आता खूप आलेले आहेत. आम्ही केले ते तेव्हा एवढे जास्त प्लॅन नव्हते, पण जसं जसं ते वाढत जातं तसं प्लॅनमध्ये सुद्धा नवनवीन बघायला मिळतं, आपल्याला बेनिफिट मिळतं. त्यामुळे थोडेसे प्लॅन पण बघा, एल आय सी जरूर करा. सोबत सांगेन आर डी करत जावा. भले पोस्टामध्ये व्याज तुम्हाला वाटेल कमी आहे, आर डी असू दे, एफ डी असू. आर डी जी असते ती पाच वर्षासाठी असते आणि एफ डी जी आहे आता तिचं पहिला सात होता, नंतर नऊ होता, आता किती आहे मला माहीत नाही आहे. तर ते सगळं तुम्ही पोस्टामध्ये जेव्हा जाईल, आम्हाला असं असं हे करायचं आहे म्हटलं की तुम्हाला सगळ्या डिटेल्समध्ये हे करतात. पण बऱ्याच जणांचं लक्ष कुठं असतं की बाबा पोस्टामध्ये कुठं एवढं व्याज मिळतं, कुठं एवढं हे काय मिळतं, असं विचार असतो आपल्या डोक्यामध्ये. पण मी जसं माझा अनुभव तुम्हाला शेअर केला त्याच्यानुसार तर सांगेन की आपले भले त्यांच्याकडनं किती येतात व्याज मिळते, त्याच्यापेक्षा आपले पैसे किती सुरक्षित राहतात, एक मनाला विश्वास, हे मी तर महत्त्वाचं ठेवते. त्यामुळे मी जसं तुम्हाला सांगितलं L I C, R D, F D, छोटी मोठी सेविंग पण करा. आता बरेच जण बचत गट काढतात, चिटफंड काढतात, कुठं काय करतात, पण मी खरंच सांगते तुम्हाला, तुम्हाला प्रॉपर पूर्ण खात्री असेल तर करा, अन्यथा करू नका. मी तर नाही करत, खरंच सांगते. मला खूप खूप म्हणजे खूप जणांचं सांगणं आहे तुला पैसे वापरायला मिळतील, हे होईल ते होईल, पण मी खरंच सांगते मला कुठलंही डोक्याला हॅडिक नको. मी सरळ म्हणते काहीसुद्धा नको, जे आहे ते आहे. मला करायचं असेल तर मी पोस्टात याच्यात करेन. त्यामुळे सांगणं एवढंच आहे की सेविंग करताना बऱ्याचशा गोष्टींचा विचार करून करा. आता दुसरी गोष्ट, तू सेविंग कसं करते? जसं मी म्हणलं ते व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी सेविंग कशी पद्धतीने केलेली होती, कुठं कुठं केली, काय काय केली. कारण तेवढं डिटेल्स सांगितलं तर जवळजवळ ते दोन तीन व्हिडिओ म्हटलं तर पन्नास साठ मिनिटाचे आहेत, हा व्हिडिओ पण पुरणार नाही आहे. बरेच जणांचं म्हणणं आहे की काटकसर करावीच लागते का? तर येस, काटकसरशिवाय काहीही नाही. आज भले तुम्हाला मी सगळं करायला लागलेलं दिसतोय, पण ती चौदा वर्षाची काटकसर आहे म्हणून ते सगळं करायला लागलेलं दिसतोय. असंच उठून नाही करत ताईनो, मॅनेजमेंट फार महत्त्वाचं असतं. शुभ सकाळ पुन्हा एकदा सगळ्या ताईंना. हे ना ठेवायला चाली म्हटलं चला बोलावं. मला खूप कमेंट येतात, मी मध्यंतरी पण तुम्हाला शेअर केलेलं होतं की ज्यांना वांग आहे, ज्यांना डोळ्याखाली काळी वर्तुळ असतात, कोपराचा भाग जो आहे त्याच्यासाठी. आता ह्याची मी ॲड जी होती ती खूप दिवसापूर्वी केलेली होती, वाव ब्रँडचा आहे. माझ्या मते ते दीड दोन वर्षापूर्वी मी याची ॲड केलेली होती, दोन तीन ॲड केलेल्या होत्या. आणि जेव्हा ते मला आलेलं होतं ना तेव्हा मी वापरत होते. आता काय नाही, ह्याची ॲडव्हर्टाईज बंद झालेली आहे. पण मी तुम्हाला जसं म्हणलं ना की जे प्रोडक्ट चांगलं आहे तर ते चांगलं आहे, त्याचा म्हणजे कधीही असू दे आपण सांगणार की बाबा हा चांगला आहे. मला कशावरून अनुभव म्हणजे आमचं एक होतं कधी लावलं लावलं न लावलं असं करत होतो. पण मुंबईचे जे आपले दादा आलते ना ते आलते ना त्यावेळेला माझ्याकडे हे आलेलं होतं, दोन होते, एक छोटं मोठं मी त्यांना एक दिलेलं होतं, त्यांनी वापरलं आणि त्यांच्या त्या इकडं इकडं भरपूर सारे जागी ना काळे डाग होते. ते काळे डाग नंतर जवळजवळ दोन तीन महिन्यानंतर पुन्हा पाहिले तर कमी झाले होते. त्यांनी स्वतः मला सांगितलं की ताई खरंच हे बेस्ट आहे गं, आणि माझं एवढं राग होतं. पुन्हा आम्ही भेटल्यावर ना खरंच ते जाणवलं, दिसलं की एवढे काळे डाग <laughs> कमी, पण तीन चार महिन्याचा काळ गेलता, कमी कमी दिसायला लागले. मी त्यांना सांगेन हे वापरा, पण असं नाही की बाबा तुम्हाला वापरल्या वापरल्या झटपट रिझल्ट मिळेल वगैरे. आता मुंबईच्या दादानं पाच सहा महिने वापरलं, अजूनही वापरतात ते, डेली वापरतात हे, डेली म्हणजे डेली न चुकता सकाळ संध्याकाळ वापरतात का तर त्यांना रिझल्ट आलेला आहे, खूप सारं काळं होतं. मी तुम्हाला तेच सांगेन की ॲलोवेरा मग हे वापरा नाही तर कुठलं वापरायचं ते वापरा. मी शेवटी आधार घ्या कोरफडीचा. जर तुमच्या घरात कोरफड असेल तर कोरफडीचा गर जो आहे तो काढा आणि तो लावला तरी पण चालेल, किंवा असे प्रोडक्ट वापरले तरी पण चालेल. जी कमेंट सारखी येत असते आणि ज्या कमेंटला आता भरपूर साऱ्या लाईक आल्या आणि बऱ्याच जणींना जाणून घ्यायचं होतं ते म्हणजे काय, तर स्वतःचं घर होण्यासाठी कोणती सेवा करावी आणि तू कुठली केली. आता सेवा मी जसं सांगितलं, मी सुरुवातीपासून फक्त आणि फक्त वैभवलक्ष्मी करत होते. म्हणजे जर असं हे करायचं म्हणलं तर, आणि स्वामी महाराज आल्या म्हणजे आयुष्यात आल्यापासून मग काय ते पारायण वगैरे हे ते. पण एक सांगते, मी सुरुवातीला स्वतःच्या घरासाठी जे केलं ना ते होतं गुरुवारचं व्रत.
अकरा गुरुवार स्वामी समर्थांचे. मला नऊ गुरुवारची माहिती विचारली जाते म्हणून मला खरंच माहीत नाही आहे, कारण मी केलेले नाही आहेत ना, ते पुस्तक पण माझ्याकडे नाही आहे. पण अकरा गुरुवार जे होते ना ते मी केलेले होते सुरुवातीला. आता माझ्या जुन्या ताई आहेत त्यांना सगळं डिटेल्समध्ये माहिती आहे. जेव्हा मी अकरा गुरुवार केले होते ना त्याच्यानंतर एक चार महिन्यानंतर आपल्या घराला सुरुवात झालेली होती. आणि आधी आमचं होतं की बाबा हां ठीक आहे आपल्याला घर बांधायचं एवढं माहीत होतं, फक्त एवढंच होतं की आमचं एक वर्ष दीड वर्ष दोन वर्ष जाईल पुढं असं डोक्यामध्ये होतं. पण त्यावेळेला आपण म्हणतो ना की प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते. कधी पण मी तुम्हाला एवढंच सांगते की वेळ असते, बरेच जणांना विश्वास असेल नसेल मला माहीत नाही आहे, म्हणजे मी स्व स्वतःच्या अनुभवावरनं सांगते की प्रत्येक गोष्टीला वेळ आली ना, आपण म्हणतो ना की ह्या दुनियेतली कुठलीच ताकद अडवू शकत नाही. मग एखाद्याच्या लग्नाची वेळ असू दे, घराची वेळ असू दे, एखाद्याच्या जन्माची वेळ असू दे, एखाद्याच्या मृत्यूची वेळ असू दे, वेळ कुणीही काही म्हणजे अडवू शकत नाही. त्यामुळे ती वेळ आलेली होती त्या गोष्टीनुसार झालं. पण मला गुरुवारचा स्वामी समर्थांचा चांगला अनुभव. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपलं घराचं काम सुरू झालं त्यावेळेला मी केलेलं होतं गुरुचरित्र पारायण, त्याच्यानंतर एकशे आठ स्वामीचरित्र पारायण, त्याच्यानंतर पुन्हा गुरुवार केले. आणि मग माझं वैभवलक्ष्मी व्रत तर चालूच होतं. मी तुम्हाला एवढंच फक्त सांगेन, बऱ्याच जणींना गुरुवार होतात न होतात, तुम्ही फक्त नामस्मरण करा स्वामी समर्थांचं, तुम्हाला होईल तसं तुम्ही नित्यसेवा करा. नित्यसेवेमध्ये ना रोज तीन तीन अध्याय घ्यायचे आहेत. जपमाळ म्हणजे तुम्ही एकशे आठ वेळा स्वामी समर्थांचा जप करू शकता. जास्त वेळ जर असेल तर अकरा माळी जप करायला काही हरकत नाही. सोबतच सांगते की तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही तारक मंत्र अकरा वेळा करू शकता. तुम्हाला वेळ असेल तशी सेवा करा. पण तुम्हाला जर वाटत असेल की मला असं कुठलं काय करायला पाहिजे तर स्वामींचं तर कराच, पण वैभवलक्ष्मी व्रत मी कायम सांगत आलेले आहे की जरूर करा. त्या व्रताला जास्त मांडणी नाही, जास्त वेळ बसायचं नाही, खाऊन पिऊन जे काय तुमचं खिचडी फळं वगैरे, आणि जरी तुम्ही अशक्त असाल तरी तुम्ही बिनधास्त तुमचं जे काय उपवासाचं आहे ते खाऊनसुद्धा कराल. जॉब करणाऱ्या स्त्रिया असू दे, कुणाचं काही असू दे, अशक्त असू दे, आजारी असू दे, वैभवलक्ष्मी व्रत कुणीही करू शकतं. बऱ्याच जणी मला म्हणतात की ताई माझं असं असं आहे, मी करू शकते का? मी तुम्हाला कायम सांगितलेलं आहे की कुठलीही स्त्री जी आहे ना ती कधीच विधवा नसते, ती कायम म्हणजे सुवासिनीच असते. पण काय माहीत लोकांचं काय एक म्हणतात ना, दुनियेचं मेंटॅलिटी एक जी आहे ना त्यानुसार त्यांनी ठरवलेलं आहे. तुम्ही जन्माला आला त्या दिवसापासून तुम्ही त्या सगळ्या गोष्टीवर तुमचा हक्क आहे. आता हे दुनियेनं केलेलं, जगाने केलेलं रीतिरिवाज जे आहेत त्याच्या नादाला लागू नका, तुम्ही बिनधास्त करा. तुम्ही सगळ्या गोष्टी ज्या सुवासिनी करतात त्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता आणि बिनधास्त करा. मी प्रत्येकाला तेच सांगेन की तुम्ही करा. तुम्ही जर मागं सरला, मी अशी आहे, मी हे करू का, मी सेवा केली तर चालेल का, मी ते केलं तर चालेल का, नका तसं करू. तुम्हीच जर हा अडला तर मग सगळंच अडतं आणि तुम्हीच जर पुढे होऊन सगळं केला तर सगळं होतं. असो, आता बऱ्याच जणांना ते पण उत्तर मिळालं असेल. मी ज्या एवढ्या सेवा केलेल्या आहेत त्या तुम्ही पण करू शकता. बाकी जसं म्हणलं वेळ असते, प्रत्येक गोष्टीची वेळ आली की कुणी अडवत नाही.
दुसरी कमेंट जी कायम येते आणि ज्याच्याखाली लाईक भरपूर येतात, बऱ्याच जणींना जाणायचं असतं की व्रत चालू केलं, नॉनव्हेजचं काय, मांसाहार करायचा का नाही करायचा. मी खूप वेळा सांगितलेलं आहे, अजून एकदा सांगते की तुमची मर्जी, तुमची जर खायची इच्छा होत असेल तर तुम्ही बिनधास्त खा. तुम्हाला जर वाटत असेल की माझं व्रत वैकल्य सुरू आहे आणि मला नाही खायला पाहिजे तर चार महिना तीन महिना जेवढा दिवसाचा काळ आहे तुमचा व्रत वैकल्याचा तो पण तुम्ही खाऊ नका. घरातल्यांना खाऊ घालायचं असेल तर घाला, घरातली खाणार असेल तर खाऊ द्या आणि सगळी जर पाळणार असेल तर पाळा. मी काय करते तर जेव्हा जेव्हा माझं व्रत वैकल्य सुरू असतं, मग सहा महिने चालू, वर्ष चालू, कधीही चालू दे, काटा पूर्णपणे बंद. आणि घरात तुमचे दादा पण काय मुलांना माझी कधीच बंधनं नाहीत. आणि मी तुम्हाला खरं सांगते, त्या गोष्टीत ना बंधन घालणं किंवा बंधन घालून एखाद्याला अडवणं मला आवडत नाही. आता हा स्वतंत्र माझा निर्णय आहे, बरोबर आहे. आता बऱ्याच जणींना वाटेल की ताई असं नको तसं नको, ठीक आहे, प्रत्येकाच्या विचारांचा रिस्पेक्ट आहे, खाणाऱ्यांचा रिस्पेक्ट आहे, न खाणाऱ्यांचा रिस्पेक्ट आहे, पण तुम्ही जगाला बदलू शकत नाही, माझं एवढंच सांगणं आहे. त्याला खायचं आहे ना खाऊ दे, तुम्हाला व्रत वैकल्य करायचं ना करा, बिनधास्त करा. त्यानं कुठेही वाटू नये की बाबा हे अडथळा ठरतोय आमच्या ह्याच्यात, असं एवढ्या ह्याच्यातच तुम्हाला समजलं असेल. आता माझ्या घरात माझी आई, बाबा, संदीप, मामा, मामी, आजी, आजोबा सगळे माळकरी आहेत. पण तुम्हाला एक खरं सांगू, जेव्हा त्यांनी त्या गोष्टीचा त्याग केला तेव्हा त्यांनी माळा घातल्या. जो जोपर्यंत त्यांना खायची इच्छा होती तोपर्यंत खाल्लं. मी म्हणेन की ज्याला तुम्ही म्हणता हे खाऊ नको ते खाऊ नको, जोपर्यंत त्याच्या मनात येत नाही तोपर्यंत ते खाईल. आणि जेव्हा वाटेल, जसं आता हे सगळे माळकरी झाले की पूर्ण त्याग केला त्या गोष्टीचा, जेव्हा त्याच्या पण मनात येईल की मला हे खायचं नाही, बंद करायचं आहे, तेव्हा ते बंद करेल. त्यामुळे कुणावरही मी जोर जबरदस्ती करत नाही, मग मुलं असू दे किंवा नवरा असू दे. मला ना इथं तुम्हाला शेरूचे काही गुण दाखवायचे आहेत. आता हे सगळं गुण दाखवणं आणि एक चेष्टेचा भाग आहे, बाकी याच्यापाठी मग काही नाही आहे. तर काठी मी घेतलेली होती हातात, कारण शेरू कधी कधी बाहेर जाताना मी काठी दाखवते त्याला, काठी दाखवली की आपोआप फिरतो घरामध्ये, तुम्ही बघू शकता. प्राण्यांनासुद्धा मर्यादा कळतात. मी आता एवढी काठी घेऊन मागं लागले पण तो उलटा अजिबात भुंकत नाही, तुमच्या दादाच्या पाठीमागं पळतो. म्हणजे विचार करा त्याला त्याची मर्यादा आणि कितीही आहे. हा जाशील बाहेर, जाशील का
नाही म्हणा.
जाशील का?
नाही म्हणा. नाही नाही. हं, असं कर, असं कर, असं कर. नाही कर, नाही नाही.
कसं बसतंय ग बाई. यग माझे शोन, यग माझे बाबू. तर तुम्हाला कळलं असेल, पुढं पूर्ण दिसलं असेल की त्याच्यामध्ये किती छान गुण आहेत.
कधीसुद्धा कोणालाच बरं का, कोणालाच तो उलट असं कधीच भुंकत नाही आहे. मग किती पण ओरडा, किती पण काय पण बोला, अजिबात नाही आहे. आंघोळ वगैरे घातलेले आहे. शेरूला चार पाच दिवसातून आंघोळ घालतो, डेली नाही घालत. आता कडक जेव्हा उन्हाळा लागेल तेव्हा मात्र एक दिवसाआड एक आंघोळ वगैरे घालेन. त्यात सतत काहीतरी चालूच असतं, पडायचं धडायचं वगैरे. आणि इथं ना आम्ही थोडंसं त्याला शिकवत होतो. दरवाजा जो आहे आता कडी नाही पण उघडायचा कसा, आता हे बघा, आता थोडा वेळ असतो जो तो त्याला थोडं थोडं शिकवत राहतो, आम्हाला जसं जमेल तसं. त्याला ते कळत नव्हतं, दरवाजापर्यंत जायचा पुन्हा रिटर्न यायचा. तर चिवचा आणि माझं सुरू होतं की कसा उघडायचा असं होता. You know video आवडला तर जरूर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.